राज्य सरकारच्या थक हमीवर राज्यातील साखर कारखान्यांना राष्ट्रीय सहकार निगमकडून दिल्या जाणाऱ्या कर्जाचा एक हप्ता जरी थकला तर त्या कारखान्याचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासकांची नियुक्ती करण्याचे नवे धोरण राज्य सरकारने जाहीर केले आहे. अशा प्रकारे दिलेल्या राज्यभरातील साखर कारखान्यांकडील वाढती थकबाकी लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला. आतापर्यंत राज्यातील शेहेचाळीस साखर कारखान्यांना एनसीडीसी कडून सात हजार सहाशे अठरा कोटी रुपयांचे कर्ज मंजूर झाले आहे. देशभरातील एकूण कर्जाच्या प्रमाणात हे प्रमाण पंच्याण्णव पॉईंट पाच टक्के आहे. देशभरात निगमकडून सात हजार नऊशे पंचाहत्तर कोटी रुपयांचे कर्ज मंजूर झाले आहे. ज्या कारखान्यांनी गेले पाच पैकी तीन हंगामात पूर्ण क्षमतेने गाळप घेतले तेच कारखाने यासाठी पात्र ठरणार आहेत. मागील हंगामातील एफ आर पी थकीत नसावी, मागील आर्थिक वर्षात कारखान्याचा संचित तोटा पन्नास कोटीपेक्षा जास्त नसावा, अन्य शासकीय देणीसह एनसीडीसीची ऊस विकास निधीची थकबाकी नसावी. या कर्जासाठी आठ वर्षाची मुदत असून पहिले दोन वर्ष हप्ता नाही यासारख्या काही तरतुदी नव्या आदेशात समाविष्ट करण्यात आल्या आहेत. एनसीडीसी कडून घेतलेल्या कर्जाची परतफेड ठरलेल्या मुदतीत होण्यासाठी संबंधित कारखान्याच्या संचालकांची वैयक्तिक व सामूहिक असल्याचे हमीपत्र घ्यावे. तसेच संचालक मंडळांच्या बैठकीत तसा ठराव सादर करून तो प्रस्तावासोबत जोडण्याची अट घालण्यात आली आहे.